राज्यपाल Radhakrishnan हे नाशिक दौऱ्यावर आहेत. तर शासकीय कामांचा आणि योजनांचा या ठिकाणी आता ते आढावा घेतील. राज्यपाल पदाचा पदभार घेतल्यानंतर पहिल्यांदाच C. P. Radhakrishnan हे नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. या ठिकाणी शासकीय कामांचा आणि योजनांचा आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यांच्यासोबत ते संवाद साधणार आहेत. राज्यपाल C. P. Radhakrishnan Nashik दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी नाशिकमधील शासकीय कामाचा, योजनांचा ते आढावा घेणार आहेत. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
आज राज्यपाल Radhakrishnan नाशिक दौऱ्यावरती आहेत. खरं तर राज्यपाल पदाचं पदभार घेतल्यानंतर पहिल्यांदाच राज्यपाल नाशिकमध्ये येत आहेत आणि नाशिकमधील विविध शासकीय कामांचा आढावा घेत जे आता काही दिवसांपासून ज्या योजना ज्या आहेत ते जाहीर झालेल्या आहेत त्या संदर्भात ते माहिती घेणार आहेत आणि त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील यांच्याशी ते खास बातचीत करून या सगळ्या ज्या योजनांचा आणि नाशिकमध्ये चालत असलेल्या कामकाजाचा सुद्धा ते आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील काही तज्ज्ञ असतील, काही मान्यवर असतील त्याही लोकांबरोबर बैठक घेऊन त्यांच्याकडनं ते माहिती घेणार आहेत. असा हा संपूर्णपणे त्यांचा दौरा असणार आहे. त्यामुळे नेमकं या दौऱ्यामध्ये काय काय एकूणच घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
किरण, आज दिवसभर ते नाशिकमध्ये असणार आहेत का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
हा, अगदी काही वेळानंतर ते नाशिकच्या ओझर विमानतळावरती दाखल होतील. त्यानंतर ते नाशिकच्या शासकीय विश्रामगृहावरती जवळपास संध्याकाळपर्यंत हा सगळा त्यांचे जे बैठका आहेत ते पार पडणार आहेत. विविध कामांचा ते आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर ते नाशिकमधून मुंबईकडे रवाना होतील.
या ठिकाणी ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा संवाद साधणार असल्याची माहिती मिळते.
अगदी बरोबर आहे. खरं तर पदभार घेतल्यानंतर पहिल्यांदाच ते नाशिकमध्ये येत आहेत. त्यामुळे नाशिकमधले आमदार असतील, खासदार असतील किंवा विविध जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी सुद्धा ते बैठक घेऊन जे कामं नाशिकमध्ये चालू आहेत किंवा लोकप्रतिनिधींच्या काय अडचणी आहेत ते सुद्धा ते जाणून घेणार आहेत. आणि त्यानंतर खरं तर विविध जे शासकीय कामं आहेत त्या कामांसंदर्भात ते अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत आणि अधिकाऱ्यांकडनं जाणून घेणार आहेत. आणि त्यानंतर जे मान्यवर विविध क्षेत्रामध्ये नाशिकमध्ये काम करतात जे त्यांची सुद्धा ते बैठक घेऊन माहिती घेणार आहेत. अशा पद्धतीने त्यांचा हा संपूर्णपणे दौरा असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
संध्याकाळपर्यंत ते नाशिकमध्ये.